शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये श सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आता ऊसाच्या लागवडीचा सीझन आहे आणि लागवडीचा सीझन आहे. आपण लागवड ऊसाची लागवड करत असताना घ्यावयाची काळजी. आता आपण एक समजा एका एकराची लागवड करत आहे तर एका एकराची लागवड केल्यानंतर ते सत्तर टक्के लागवड त्याची उगवण होते आणि तीस टक्के तुटाळ होतं. तुटाळ म्हणजे ते ऊसाचा डोळा येत नाही. तर डोळा न येण्याचे कारण काय आहे तर काही डोळा आपण कांडी पुरताना दगडाला त्याचं घर्षण झाल्यामुळे तो डोळा जातो आणि मुंग्या पण काही प्रमाणात ऊसाचे डोळे खातात, त्यामुळे ऊसाची <clears throat> लागवड तुटाळ होते, म्हणजे ते येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ज्यावेळेस आपण हे जमिनीमध्ये कांडी पुरून घेतो त्यावेळेसच एक एका एकराची लागवड असेल तर साधारणपणे साठ ते सत्तर डोळे हे साईडला त्याची लागण केली पाहिजे. साईडला म्हणजे काय तर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये एक एक डोळे करून जरी लावले तरी चालतं आणि ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये तुटाळ होतं त्यावेळेस त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून मागं मोहरं ऊस होणार नाही आणि त्याचं व्यवस्थित संगोपन होण्यासाठी चांगलं आहे.